Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
भव्य शिबिर, भव्य शिबिर. डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्माकेअर विटा यांच्या प्रथम वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त भव्य शिबिर रविवार दिनांक 22 जून रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजता हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. यामध्ये मोफत तपासणी केली जाईल. केस पेपर तपासणी नाही. यामध्ये स्किन ट्रीटमेंटवर त्याच दिवशी रजिस्ट्रेशन केल्यास 40% ऑफर असेल. तेही 5 दिवसांसाठी, सोमवार दिनांक 23 ते शुक्रवार दिनांक 27 पर्यंत असेल. औषधांवर 20% ऑफर सुद्धा असेल. स्थळ डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर. मोबाईल क्रमांक 7823861502, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, यशवंत नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school, Vita. CBSE playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
आपल्या सर्वांच्या वतीनं ज्या ऋतुजानं धर्मासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, मरेन पण मी माझा हिंदू धर्म सोडणार नाही, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी अखंड हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी, हिंदू मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी ज्या पद्धतीनं संरक्षणाचा पदर हिंदू धर्मावरती, मंदिरावरती धरला, त्यांचीच ही अहिल्या कन्या असल्या कारणानं अहिल्या देवींच्या विचारावरती ठाम राहून माझा स्वतःचा जीव देईन पण मी धर्म बदलणार नाही हे औरंग्याला ठणकावून सांगणारे आणि ज्यांचे हाल हाल करून नाक कापलं, कान कापले, जीभ कापली, डोळ्यामध्ये तप्त तारा सळ्या घातल्या, हात तोडले, पाय तोडले, अंगावरची सालटी काढली, नंतर सालटी आली परत ती सालटी काढली, परंतु ज्यांनी धर्म बदलला नाही, मृत्यूला सामोरे गेले, असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावलावरती पाऊल ठेवून ज्या ऋतुजानं अखंड देशातल्या हिंदू धर्मीयांना जे काहीतरी किरकोळ कारणासाठी धान्य मिळालं, धर्म बदलला. दवाखान्यासाठी मदत मिळाली, धर्म बदलला. घरात पेशंट आहे, कोणतर पादरी आला, काहीतरी मंत्र म्हटला, काहीतरी कपाळाला अंगारा लावला, धर्म बदलला. या सर्व हरामखोराच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याचं काम ज्या माझ्या ऋतुजा बहिणीनं केलं, तिला आपल्या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आपल्या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपण सर्वांनी उभा राहून ऋतुजाला मानवंदना दिली. तिच्या भावपूर्ण आत्म्यास शांती लाभावी म्हणून आपण श्रद्धांजली अर्पित केली. एक मिनिट आपण सगळेजण उभा होतो, मी उभा होतो, तुम्ही सगळे उभा होता. संध्याकाळचं टायमिंग आहे, वारा वाहतोय. एक मिनिट जेव्हा मी उभा होतो तेव्हा वाऱ्याची झुळूक माझ्या कानावरती आली आणि त्या हवेबरोबर ऋतुजाचा आवाज आला आणि ऋतुजा म्हणते की दादा मला न्याय दे. ऋतुजा कानामध्ये म्हणते की दादा मला न्याय दे, दादा मला न्याय दे, कारण मी एक हिंदू धनगराची पोरगी आहे. मी बिरोबाला मानते, मी विठोबाला मानते, माझी कुलदेवी मायाक्का आहे. मायाक्का देवीच्या सवासण्या माझ्या घरी होत आहेत, माझ्या घरी लिंबाचा कार्यक्रम होतोय, माझ्या घरातले सगळे काचोळे घालून मायाक्का देवीच्या दर्शनाला जात आहेत. मी सांगलीमध्ये राहते, सांगलीचा गणपती माझा आराध्य दैवत आहे. मी जेव्हा जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये काही नवीन करायचं आहे तर मी गणपतीला प्रार्थना करते, गणपतीच्या पाया पडते, मी महालक्ष्मीची पूजा करते, मी अंबा मातेला मानते, मी तुळजा भवानीला मानते. माझी स्वप्न पूर्ण व्हावीत, माझा धर्म चांगल्या पद्धतीनं राहावा म्हणून मी हिंदू धर्माची मुलगी आहे. आणि माझ्या आईनं, माझ्या वडिलानं माझ्यावरती संस्कार केले की आपला हिंदू धर्म हा कुणावरती अन्याय करणारा नाहीये. आपला हिंदू धर्म तलवारीच्या पातीवरती धर्माचं विस्तारण करणारा नाहीये. अखंड जगातल्या सगळ्या लोकांना प्रेमानं पोटात घेऊन हा धर्म किती जरी आक्रमण आली तरी या भगव्या ध्वजासारखा ताट मानेनं आज अखंड जगामध्ये उभा आहे. आणि असा धर्म मला सोड, असा धर्म मला सोड म्हणून ज्याच्या बरोबर ॲम्ब्युलन्स आले, जाऊ द्या.
आणि हे जे संस्कार माझ्यावरती झालेले आहेत, मी वेल एज्युकेटेड मुलगी आहे, ऋतुजा MPSC करणारी मुलगी आहे, MPSCच्या परीक्षा पास झालेली मुलगी आहे. परंतु कोरोनाच्या काळामध्ये लोकांना बाहेर पडता येत नव्हतं, लॉकडाऊन होतं. अशा काळामध्ये हे जे ऑनलाईन सगळे रजिस्टर करणारे वधूवरवाले, त्यांच्या माध्यमातून तो कोळी नावाचा नायब तहसीलदार मी तुमच्याशी बोलत असताना आज ही सरकारी नोकरीमध्ये आहे, त्यानं हे स्थळ ऋतुजाच्या आई वडिलांच्याकडे आणलं. हिंदू धनगर समाजाची मुलगी, समोरचंही कुटुंब हिंदू धनगर, लग्न लावलं आणि जेव्हा ही ऋतुजा नांदायला जाते आणि मग वटपौर्णिमेचा कार्यक्रम येतोय, तेव्हा तिची सासू म्हणते की तुला वटपौर्णिमेचा सण करता येणार नाही, तुला घरामध्ये संकष्टीचा उपवास करता येणार नाही, तुला घरामध्ये सोमवार गुरुवार शनिवारी उपवास करता येणार नाही, तुला एकादशी दिवशी उपवास करता येणार नाही. हिनं संकष्टीचा उपवास धरला, घरात मटण आणणार, एकादशीचा उपवास धरला, घरात मटण आणणार. म्हणजे तिच्या पायाखालची वाळू सरकून गेली की आज माझी मोठी फसवणूक झालेली आहे, मोठी फसवणूक झाली आहे की ज्यांनी धर्मांतरण केलंय तो पण हिंदू धनगरच आहे. अरे त्या हिंदू धनगरांना मला सांगायचं आहे, जेव्हा एखादा पादरी तुमच्या गल्लीमध्ये येतोय धर्मांतरण करण्याच्या हेतून, त्याला घोंगड्यात गुंडाळून तुडवला पाहिजे तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये. जर कुठल्या धनगराच्या गावामध्ये धर्मांतरण करण्याच्या दृष्टिकोनातून कुठला जर पादरी आला तर तिथं ठोकला जाईल आणि प्रत्येक पोरानं त्याला ठोकून काढावं. तुम्ही ठोकायला पाहिजे होता. अरे ते ज्यांना पुजतात तो येशू मेंढपाळाचा पोरगा आहे. जर तुम्हाला धर्मांतरण करायचं आहे तर तुम्ही हिंदू व्हा, हे तुम्ही त्यांना ठणकावून सांगा. जर तुम्हाला धर्मांतरण करायचं आहे तर तुम्ही हिंदू धनगर व्हा, कारण या जगामध्ये गोपालक आणि पशुपालक, त्या पशुपालकाचे आम्ही वारस आहोत. त्या येशूची पूजा करणाऱ्या सगळ्या पादऱ्यांना सांगा, जर धर्मांतरण करायचं आहे तर तुम्ही हिंदू धनगर व्हा. मला आता इथं कळालं ते ख्रिश्चनवाले कोण कोण आता इथं व्हिडिओ करतायत. भडव्यानो, तुम्ही नीट व्हिडिओ करा आणि त्या सगळ्यांना पाठवा. जर आता परत धर्मांतरण करण्याच्या नादामध्ये कुठं जाल तर तुम्हाला तुडवलंच जाईल, हे तुम्ही लक्षात ठेवा, हे तुम्ही लक्षात ठेवा. इथून पुढच्या काळामध्ये हे उद्योग होता कामा नयेत. अरे ते लव जिहाद करणारे जसे हिरवे साप आहेत तसे हे धर्मांतरण करणारे, सेवेच्या नावाखाली गोंडास दिसणारे हे अजगर आहेत, अजगर. आणि हा अजगर गप्प पडून अख्खा हिंदू धर्म गिळायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून या अजगरावरती जेसीबी फिरवायचं काम या भारतातल्या, या महाराष्ट्रातल्या आणि सांगलीतल्या हिंदूंनी करायची आवश्यकता आहे. आता बघत बसायची वेळ नाही आहे, हा बघत बसायचा काळ नाही आहे. मी आता बोलताना या दोन्ही धर्मांतरण करणाऱ्या अवलादींच्या कानावरती माझा आवाज जात असेल, कारण मी श्रीराम मंदिर चौकामध्ये बोलतोय आणि मला माहित आहे की आजूबाजूच्या परिसरामध्ये हे सगळे आता आहेत, ही लोक आहेत. अरे तुम्ही कशासाठी धर्मांतरण करताय, कशासाठी लोकांना फूस लावताय? अरे ही ऋतुजा सोन्यासारखी दिसणारी पोरगी, अरे दृष्ट काढावी अशी पोरगी, तिनं स्वतःचा प्राण दिला, धर्मांतरण केलं नाही. तो पादरी सांगतोय त्यांच्या घरामध्ये, आता नितीन राजेंनी सांगितलं तसं की ही मुलगी सैतान आहे. तुमच्या घरामध्ये मोबाईल फुटला तर तो सांगतोय की मुलगी सैतान आहे. घरामध्ये एखादं काही कुठं काही पैशाची अडचण आली, ही हिंदू परंपरेनं पूजा करते आहे, उपवास धरते आहे, ही चर्चमध्ये येत नाही, ही बायबल वाचत नाही, ही सैतान आहे. अरे ती मुलगी तुम्हाला सैतान वाटली कारण ती बायबल वाचत नाही, कारण ती चर्चमध्ये येत नाही, कारण ती 7व्या महिन्याचा गर्भ पोटात असताना गर्भसंस्कार ख्रिश्चन पद्धतीने करत नाही. ती म्हणते मी हिंदू आहे, माझ्या घरी डोहाळे जेवणच होईल, म्हणून तुम्हाला ती सैतान वाटते का? इथून पुढच्या काळामध्ये जर असं प्रकरण या सांगलीमध्ये घडलं तर तुमची गाठ आमच्याशी आहे. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला अजिबात सुट्टी देणार नाही. ही आमची ठाम भूमिका आहे. राजकारण चुलीत गेला, राजकारणाचा विषय आमच्यासाठी आता महत्वाचा नाही, पण हिंदू धर्म वाचला पाहिजे तर आम्ही वाचेल, हिंदू धर्म टिकला पाहिजे तर आम्ही टिकेल, नाही तर येणारा काळ तुम्हाला आणि मला माफ करणार नाही. आज ऋतुजा स्वतःला संपवून घेते, ती आत्महत्या मी मानत नाहीये. तिनं धर्मासाठी दिलेलं बलिदान आहे, तिनं धर्मासाठी आपल्या प्राणाचा त्याग केलाय. आणि म्हणून सर्व बहिणींना माझी विनंती आहे, असं जर एखादं प्रकरण घडलं तर तुम्ही स्वतःला संपवून घेऊ नका. तुम्ही ते पादरी असतील, तिचे सासू सासरे नवरा असेल तर त्याच्या खांडोळ्या करा. तिथून पुढचं सगळं कोर्टाचं आणि वकिलाचं हा गोपीचंद पडळकर बघेल, त्याची तुम्ही चिंता करू नका. आणि हा एकटा गोपीचंद भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी नाही, लाखो गोपीचंद आता तुमच्या बरोबर उभे आहेत. लाखो गोपीचंद हे तुमच्या सोबत आता ताकदीनं समोर यायला तयार आहेत. कारण ही वेळ आता गाव खेड्यापर्यंत हे सगळी प्रकरणं गेली. आज सकाळी 11 वाजता मी घरी असताना माझ्याकडे एक आमचा कदम सेठ नावाचा करगणीतला एक सेठ आला.
आणि त्यांनी त्यांच्या सोबत एक भगिनी होती. आजचं प्रकरण, आजचं सकाळचं, 3 दिवसापूर्वी त्यांचा मला फोन आला होता की एक आमच्या तालुक्यातली गरीब मराठा समाजाची 12वी झालेली मुलगी मामाकडे जयसिंगपूरला गेली होती, जयसिंगपूरला सुट्टीला, आणि तिथून गायब झाली. तिथल्या जयसिंगपूर पोलीस स्टेशन मध्ये मामानी तक्रार दिली, पोलिसांनी त्यांना आणलं, मामाची भेट घालून दिली. पोरगी ऐकायला तयार नाही, 18 वर्षाच्या वरचं वय तिचं आहे, कायद्याची पळवाट काढून तिला सोडून दिलं. परवा हे माझ्याकडे प्रकरण आल्यानंतर मी आटपाडीच्या PI साहेबांना फोन केला की माझ्या तालुक्यातली मुलगी आहे, त्याचा मिसिंगचा गुन्हा हा आटपाडीला दाखल झाला पाहिजे. आटपाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. परत त्या पोलिसांना कळालं की ते तिथं आले होते आणि त्यांनी सोडून दिलं, ती फाईल क्लोज करायला लागली. सकाळी माझ्याकडे आल्यानंतर मी परत PI साहेबांना फोन केला आणि ते मला कसल्याही परिस्थितीत तो मुलगा आणि मुलगी आम्हाला आटपाडी पोलीस स्टेशन मध्ये पाहिजेत. आई रडायला लागली होती. आईला मी विचारलं मुलीनं असं का केलं, तर माझी मुलगी सोन्यासारखी आहे, असं करणार नाही. त्या पोराची तुमची ओळख होती का? आमची त्याची ओळख नाही. त्याची माहिती काढली, त्याला राहायला घर नाही, त्याचा बाप दुसरीकडून 10 रुपये मागून घेऊन दारू पितोय, जीन्स एकाची, शर्ट एकाचा, बूट एकाचा, गाडी कुणाची तरी, फेसबुकवरती टाकून त्या मुलीला फसवलंय. मुलीचा फोटो मला दाखवला, सोन्यासारखी पोरगी, एखादा कुठलाही क्लास 1 अधिकारी तिला वर म्हणून मिळाला असता, असली मुलगी ते घेऊन गेली. आज सकाळचं प्रकरण, आज सकाळचं प्रकरण. अरे प्रकरण रोज होत आहेत किती, हे कुठं तरी थांबलं पाहिजे, कुठं तरी ह्या सगळ्या विषयावरती आपण लक्ष देऊन हे सगळं काम करण्याची आवश्यकता आहे. अरे हिंदू धर्मावरती आक्रमण कमी झाली का? बाबरानं आक्रमण केला, हुमायून बाबरानं आक्रमण केलं, लोधीनं आक्रमण केलं, खिलजीनं आक्रमण केलं, औरंग्यानं आक्रमण केलं, अकबरानं केलं, निजामशाहनं केलं, आदिलशाहनं केलं, अफजल्यानं केलं, एक ना अनेक लोकांनी आक्रमण केली, हिंदूंचं धर्मांतरण करण्याचा प्रयत्न केला, परंतु हिंदू ताट मानेन आज पण उभा आहे. अरे जे त्या निजामांना, जे त्या मोगलांना जमलं नाही, ते भडव्यानं तुम्हाला आता ह्या काळात जमणारच नाही, कारण आता अख्खा हिंदू समाज जागा होतोय आणि रस्त्यावरती येतोय. इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. हा जो मोर्चा आहे, का पोलिसांनी तक्रार 3 तास दाखल करून घेतली नाही? पोलिसांचा काय इंटरेस्ट होता की तुम्ही धर्मांतरणाचा विषय त्यामध्ये टाकू नका? अरे जे घडलंय ते FIR मध्ये टाकायला काय अडचण होती? 3 तास माझ्या ऋतुजेच्या आईला आणि वडिलांना तुम्ही तिथं थांबवून ठेवता, कशासाठी? काय कारण आहे? जो पादरी ज्यानं त्यांच्यावरती अन्याय केलाय त्याला तुम्ही तात्काळ अटक करा आणि त्याला फासाच्या सुळावरती चढवा, तर आणि तरच ऋतुजाला न्याय मिळेल. तो कोळी नावाचा धर्मांतरित जो नायब तहसीलदार आहे त्याला त्यामध्ये आरोपी करा आणि त्याला अटक करून टाका. ही आमच्या आजच्या मोर्चाची मागणी आहे.
ऋतुजाच्या या मोर्चाच्या मूक मोर्चाचे सगळे बॅनर शहरामध्ये लावले होते, तात्काळ आयुक्तांनी काढून टाकले. आयुक्तांना आमच्या लोकांनी विचारलं तर म्हणले एसपीचा फोन आलाय. काय फोन आलाय? तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल शहरामध्ये आणि ते सगळे बोर्ड बेकायदेशीर आहेत. ठीक आहे, आम्ही कायदा मानणारी लोक आहोत, तुम्हाला अनाधिकृत बोर्ड वाटले, तुम्ही काढून टाकले, मी तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही रास्त कारवाई केली. तुम्ही जशी अनाधिकृत बोर्ड ऋतुजाच्या मूक मोर्चाचे काढून टाकले, मला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगायचं आहे, सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, जिल्हा परिषदच्या सीओ आणि पोलीस अधीक्षक SP या चौघांना मला सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगलीमध्ये ऋतुजाच्या मूक मोर्चाचे अनाधिकृत बोर्ड म्हणून काढून टाकले, तशा पद्धतीनं उद्याच्या उद्या या सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये आणि सांगली जिल्हा ग्रामीण मध्ये आणि सांगली जिल्ह्यामधल्या नगरपंचायती नगरपालिका मध्ये जेवढे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत त्यांची यादी उद्याच्या उद्या तुम्ही आम्हाला द्या, ती यादी घोषित करा आणि तिसऱ्या दिवशी त्याच्यावरती बुलडोजर फिरवा. या चार अधिकाऱ्यांनी जर सगळे बुलडोजर फिरवून जे बेकायदेशीर प्रार्थना स्थळ आहेत ती जर पाडली तर 10,000 लोक घेऊन या चौकामध्ये तुमच्या चौघांचा आम्ही सन्मान करू. आणि जर तुम्ही हे केलं नाही तर तुमची सुद्धा गाठ या हिंदू लोकांची आहे, हे पण तुम्हाला मला ठणकावून सांगायचं आहे. कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली जर तुम्ही फक्त आम्हाला दाबणार असाल, जर तुम्ही आमच्यावरती दबाव टाकणार असाल आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळायची जबाबदारी ही नुसत्या हिंदूचीच आहे, हा जर पोलीस प्रशासनाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज त्यांनी पहिला त्यांच्या डोक्यातनं काढून टाकावा. मागं पण सांगितलं की इथं हा भगवा ध्वज लावताना पोलीस प्रशासन आयुक्ताला सांगितलं दंगल होईल, दंगल होईल. सांगलीच्या राम मंदिर चौकामध्ये भगवा ध्वज लावला तर सांगलीमध्ये दंगल होईल असं तुम्ही मिसगाईड पालकमंत्री महोदयांचं करताय. तुम्ही इथल्या लोकांना सांगताय की अशा पद्धतीची दंगल, कुठे गेले ते दंगल करणारे, कुठे आहेत ते दंगल करणारे? अरे आज भगवा इथं ताट मानेनं फडकतोय आणि सूर्य चंद्र असेपर्यंत हा भगवा याच चौकामध्ये असाच ताट मानेनं फडकणार आहे. आणि म्हणून गैरसमज करून तुम्ही जर भानगडी करणार असाल तर ते बंद करावं. सांगलीच्या आयुक्तांच्याकडे माझी एक दुसरी मागणी आहे, तुम्ही जे ख्रिश्चन समाजाच्या लोकांचं निधन झाल्यानंतर त्यांना दफन करण्यासाठी जी पेटी देताय ती पेटी देताना त्याच्या जातीचा दाखला घ्या.
त्याच्या जातीचा दाखला घ्या, नंबर 1. नंबर 2, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये जे आता सेवा बजावतायत क्लास 1, क्लास 2, क्लास 3 आणि क्लास 4 कर्मचारी, त्यांची यादी काढा. त्यांनी कुठल्या जातीचा दाखला झोडून नोकरी घेतली आहे. तुम्ही नोकरी घेताना SC आहे, तुम्ही नोकरी घेताना ST आहे, तुम्ही नोकरी घेताना OBC आहे, तुम्ही नोकरी घेताना VJNT आहे, तुम्ही नोकरी घेताना NT अबक आहे, आणि पूजा करताना मी ख्रिश्चन आहे, पूजा करताना मी मुसलमान आहे, हे कसं काय चालेल? सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, ज्यांची पूजा पद्धत हिंदू धर्माप्रमाणे आहे आणि तो रिझर्वेशनचा लाभ घेतोय, तो नोकरीला लागतोय आणि नोकरी लागल्याच्या नंतर कोणताही सरकारी लाभ घेतल्याच्या नंतर जर त्याची हिंदू देवपूजा करण्याची पद्धत बदलली, त्यांचे रीती रिवाज परंपरा बदलल्या, तर जर ते निदर्शनास आला तर त्याला बडतर्फ करावं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तांना, जिल्हाधिकाऱ्यांना, सीओ मॅडमना आणि पोलीस प्रमुख SP साहेबांना माझं आव्हान आहे की तुम्ही या सगळ्यांची यादी काढा. तुम्ही यादी काढा, नाहीतर आमच्याकडे यादी तयार आहे. आणि जे आता ज्याला गुदगुल्या वाटतायत ना, ज्यांना गुदगुल्या वाटतायत, आता मी बोलत असताना त्यांचा असा पायाखाली थरकाप उडत असेल, तळपायाची त्यांची आग मस्तकात जात असेल. गोपीचंद असा बोलतोय, तुम्ही माझी काय वाकडी करायचे करा, मी आता इथून पुढे या विषयामध्ये पडलो आहे आणि मी एखाद्या विषयामध्ये पडलो का मी आगे पिछा काही बघत नाही. आणि मी आता हिंदू धर्माच्या विषयामध्ये मला स्वतःला झोकून द्यायचं मी पूर्णपणे ठरवलंय, कारण माझा धर्म वाचला पाहिजे हे मला अहिल्या देवींनी शिकवलंय. अहिल्या देवींचं जे अखंड हिंदुस्थानामध्ये काम आहे, तर माझं जीवन त्याच कामासाठी द्यायचं आहे. त्यामुळं जे आता इकडं तिकडं नावं लावून बसलेले आहेत, नावं तर यांची एवढी भारी आहेत ना, तर ते आता तुम्ही लक्षात घ्या, जेवढे नोकरीला इथं आहेत त्यांची यादी तुम्हालाही माझं आव्हान आहे, शेजापाजारी लगेच सांगते, त्यांना माहित असते हे दाखला कुणाचा घेतलाय आणि तिथं परत तो पूजा कुठल्या पद्धतीने करतोय त्याची यादी तुम्ही आणून द्या. बडतर्फ केलं ना अनावस्त्राला हे माग होतील आणि मग ह्यांना कळेल की आता आम्हाला परत यायचं आहे, आम्हाला हिंदू धर्मामध्ये घ्या. आम्ही जे देव कृष्णा नदीत देऊन ह्यांच्या सांगण्यानं टाकले होते ते देव आम्ही आमच्या घरामध्ये विराजमान करतो, हे तेव्हा म्हणतील. हे आता आपल्या सगळ्यांना काम करावं लागणार आहे. करणार की नाही? तुमच्या आजूबाजूची यादी फक्त 2-3 दिवसात द्या, मला आता दुसरं काही काम नाही. मी या सगळ्या अधिकाऱ्यांच्या पाठीमागे लागतो. सुप्रीम कोर्टाचा आदेश काढलेला आहे, तो आदेश जोडून आम्ही ती यादी देतो. त्यांचे फोटो मोर्चामध्ये कुठं आलाय तो आता आपल्या विरोधात मोर्चा काढतील. हे पादरी ठोकून काढा म्हणल्यानंतर आता ते जरा पिसाळले असतील, तर ते मोर्चात आले का त्यांचा व्हिडिओ शूट करा, तो सुद्धा आपण पुरावा म्हणून वापरू शकतो. त्यांना अशाच पद्धतीनं तिथं घेऊन जायचं आहे, अशाच पद्धतीनं. आणि आता आपल्या इथं आले या जिल्ह्यातल्या अंगणवाडी ताई, या जिल्ह्यातल्या आशा वर्कर ताई, या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, तुमच्याकडं जर तुमचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून असे कोण धर्मांतरित करणारे मशिनरी हे तुमच्या संपर्कात आले तर त्यांची नावं आम्हाला कळवा. गावात आता कुठेही दिसला ठोकून काढा. आता आपण बैलगाड्याच्या शर्यती लावतो, लोक बक्षीस लावतात 5 लाख रुपये, 3 लाख रुपये दुसरा नंबर, 2 लाख रुपये तिसरा नंबर, 1 लाख रुपये चौथा नंबर, 50,000 पाचवा नंबर. आता तुम्ही बक्षीस अशी लावा, गावात कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठोकून काढेल त्याला 5 लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला 4 लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला 3 लाख रुपये, आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला 11 लाख रुपये. हे करा. हे आता पादरी म्हणत असेल मी जेलमध्ये जायला, तुला सुट्टी नाही. ऋतुजाचा जीव गेलाय आमच्या, अरे तिचा जीव गेला. एखादी आत्महत्या महिला करेल ती जास्त विचार करणार नाही, पण तिच्या पोटातलं 7 महिन्याचं बाळ घेऊन ती आत्महत्या करण्याचा विचार कधीच करणार नाही. जेव्हा शेवटचं टोक येतं तेव्हाच आई स्वतःच्या बाळाला संपवण्याचा विचार करते. तुम्ही धर्मांतरण करण्यासाठी शेवटच्या टोकाला गेला तेव्हाच माझ्या ऋतुजानं आत्महत्या केली आहे. त्यामुळं तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये अजिबात सुट्टी मिळणार नाही. आणि याचा विचार नीट करूनच सांगली जिल्ह्यातल्या आता कुठल्याही ग्रामीण भागामध्ये जावा. नितीन राजे म्हणले अख्खं बनपुरी गाव, गणपुरी गाव कन्वर्ट झालेलं नाही, त्यातली 8-10 कुटुंब आहेत त्यांनाही दाब देऊन ती गप झालेली आहेत. जे कुणी आता गावाकडं कन्वर्ट होण्याचा विचार करताय पहिला त्याला बडवा आणि मग ह्या ख्रिश्चन मशिनरी वाल्यांना बडवून काढा, ठोकून काढा त्यांना. अरे दादागिरी करणारी पोरं सगळी ह्याला मारते त्याला मारते, त्याचा मर्डर, माझ्याकडे रागानं बघितलं, माझ्याकडे वाकडं बघितलं, माझ्याकडं व्हॉट्सअपचा स्टेटस टाकला. अरे असल्यांना ठोकून काढा ना जे हिंदू धर्मावरती वाकड्या नजरेनं बघतायत. ठोका, तुमचा आम्ही सन्मान करतो, यांना फोडून काढा, यांना संपून टाका. अरे आता गप्प बसायची वेळ आलेली नाही. का मी असं बोलतोय? रोज लव जिहादची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये मुळशीमध्ये काय घडला? चांद शेख नावाचा एक जिहादी अन्नपूर्णा माता मंदिरामध्ये जातोय, महादेवाच्या मंदिरामध्ये, आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अन्न मुरतय मातेची लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या बापाला विचारलं तर तो काय म्हणतोय, मला 8 मुलं आहेत, हा मी त्याच धर्माच्या कामासाठी सोडलाय. खानापूर तालुक्यामध्ये महादेवाच्या मंदिरात नंदी देवाची शिंग कापून टाकली. कोण टाकतंय? तुम्ही आम्ही करू शकतो हे पाप? महादेवाच्या नंदीचं शिंग कापू शकतो नंदी महाराजाचं? नाही, आम्ही हे करू शकत. हे का घडतंय? ठरवून ही प्रकरणं घडतायत, ठरवून हे सगळं चाललंय. आणि जर मग हे कोणी ठरवून करत असेल तर त्याला प्रतिउत्तर देणं हे सुद्धा आपल्याला ठरवूनच करावं लागेल. ही भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. ऋतुजाला शक्ती ऋतुजा नावाच्या बॅनर खाली आपला हा मोर्चा आहे. शक्ती कशासाठी घेतलाय? इतर धर्मामध्ये महिलांना सन्मान नाही आहे, माझ्या हिंदू धर्मामध्ये महिलांना सन्मान आहे. महिलांना शक्तीची देवता आम्ही मानतो आणि म्हणून त्यातला शक्ती आणि ऋतुजानं स्वतःला संपून घेतला, परंतु धर्म बदलला नाही. म्हणून शक्ती ऋतुजा या बॅनर खाली जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण विरोधी कडक कायदा येणार नाही तोपर्यंत हे मोर्चे थांबणार नाहीत आणि हिंदू सुद्धा थांबणार नाही. सगळे हिंदू रस्त्यावरती येतील, सगळे हिंदू या मोर्चामध्ये सामील होतील, या मूक मोर्चामध्ये सामील होतील आणि राज्य सरकारला हिंदू धर्मांतरण विरोधातला कडक कायदा, लव जिहादच्या विरोधामधला कडक कायदा, लव जिहाद करण्याचं कुणाचं धाडस झालं नाही पाहिजे. कुठल्याही भगिनीकडं वाकड्या नजरेनं बघण्याची कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे. जर कुणी माझ्या हिंदू भगिनीकडं ठरवून, फसवून, जाळ्यात अडकून तिला धर्मांतरित करण्याचा, तिच्या लव जिहाद करण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका जी माझी भूमिका आहे तीच भूमिका तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. ही मताच्या पलीकडची, राजकारणाच्या पलीकडची, ही आपल्या सर्वांची भूमिका असली पाहिजे. आता कुठली निवडणूक आली नाही, उद्या परवा 8 दिवसानं, महिन्यानं, 4 महिन्यानं कुठली निवडणूक नाही. निवडणूक आहे 2029 ला लोकसभेची, निवडणूक आहे 2029 ला विधानसभेची. आम्ही एकत्रित आलोय निवडणुकीसाठी नाही, आम्ही एकत्रित आलोय मताच्या राजकारणासाठी नाही, पण आम्ही एकत्रित आलोय आमच्या भगिनींच्या वरती जे षडयंत्र केला जात आहे ते षडयंत्र मोडून काढण्यासाठी आम्ही एकत्रित आलोय. आणि इथून पुढे लाखोच्या संख्येने आम्ही एकत्रित येणार, लाखोच्या संख्येने आम्ही रस्त्यावरती येणार आणि सरकारला धर्मांतरण विरोधी कायदा करण्यास आम्ही भागच पाडणार. लव जिहादच्या विरोधामध्ये कायदा करण्यासाठी आम्ही भाग पाडणार. राज्याचे मुख्यमंत्री या कायदा करण्यासाठी सकारात्मक आहेत, त्यांनी तशी भूमिका मांडलेली आहे, परंतु तो कायदा लवकर यावा या हीच खरी श्रद्धांजली आपल्या ऋतुजा बहिणीला असेल, एवढंच या निमित्तानं बोलतो.
SP महोदयांना मी सांगतो, हा मूक मोर्चा झालाय, तुम्ही समजू नका एक मूक मोर्चा झाला म्हणजे काम झालं, परंतु तात्काळ तिथल्या सगळ्या परिसरातल्या CCTV footage check करा. तिथल्या परिसरातली ऋतुजाच्या कुटुंबाला ओळखणारी, माहेरकडच्या कुटुंबाला ओळखणारी, तिथल्या सर्व लोकांचे जबाब घ्या आणि तो जो धर्मगुरू आहे त्याला त्यामध्ये आरोपी करून त्याला अटक करा. जो दुसरा लग्न ठरवणार आहे त्याला त्यामध्ये अटक करा आणि ही ऋतुजाची केस जलद गती कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर यांना कठोरातली कठोर शिक्षा द्या, ही आमच्या मोर्चाची मागणी आहे. परत एकदा ऋतुजाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.